रामकृष्ण मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज या संगीत यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण तबल्यावरती गणपतीची आरती किंवा विठ्ठलाची आरती किंवा शंकराची ह्या आरत्या कशा वाजवायच्या तबल्यावरती हे आपण आज समजून घेऊया. ओके, तर आरती वाजवण्याकरता तबल्यावरती ताल दादरा हा ठेका वाजवला जातो. ओके, कोणता ठेका वाजवला जातो? ताल दादरा. खूप सोपा आहे, 6 मात्रेचा ताल आहे. ओके, अक्षर कसे आहेत बघा त्याची, धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना. ओके, खूप सोपा आहे. मी तुम्हाला आता अक्षराचा ठेका सांगितला, आता तो ठेका तबल्यावरती कसा वाजवला जातो हे आपण ह्या ठेक्याच्या माध्यमातून पाहणार आहोत. ओके, बघा, धा धी ना धा ती ना. आपण मागच्या व्हिडिओमध्ये धा कसं वाजवायचं हे आपण सांगितलेलं आहे, तरी देखील आपण या ठिकाणी एकदा रिपीट करूया. धा, ओके, तबल्यावरती ना वाजवायचा, डग्यावरती काय वाजवायचं? ग. ज्यावेळेला ही दोन अक्षर एकत्र वाजवले जातील त्यावेळेला धा अक्षर तयार होते, धा. ओके, धा अक्षर समजलं तुम्हाला. दुसरं अक्षर कोणतं आहे? धीन. धा धीन. ओके, धाच्या उलट काय करायचं? धीन वाजवायचं आहे, धा धीन. ओके, आणि नंतर काय वाजवायचं आहे? ना वाजवायचं आहे चाटीवर. ओके, बघा, धा धी ना. आता दुसरा अंतर कसा आहे? धा ती ना, धा धी ना. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग कसा आहे? धा ती ना. ओके, धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना. ओके, समजलं तुम्हाला? धा धी ना धा ती ना. ही झाली एक पट. आता याची दुप्पटमध्ये आपण आरतीला वाजवत असताना दुप्पटमध्ये वाजवावं लागतं, लक्षात ठेवा. बघा, धा धी ना धा ती ना, हे दुप्पट आलं. आता आरती वाजवताना आपण आरती चाल कशी असते, आपण गणपतीच्या आरतीचा एक्झाम्पल घेऊया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. आता या कसं तबल्यावरती कसं वाजवलं जाईल, आपण एकदा ट्राय करूया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. ओके, खूप सोपं आहे. धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. ओके, जरा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, पण पूर्णपणे ऐका, समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये आरती वाजवता येईल, तबल्यावरती येईल. ओके, आता ही झाली गणपतीची आरती, खूप सोपी आहे. धा धी ना धा ती ना, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. ओके, धा धी ना धा ती ना. आपण मगाशी धा धी ना सांगितलं, आता धा ती ना कसं वाजवायचं आहे? धा धी ना धा तीन ना. आपण धा समजलं, तीन आपल्याला बाहेर वाजवायचं आहे, इकडे डग्याकडे क वाजवायचा आहे. धा धी ना धा तीन ना. ओके, तीन, हा जसं क प्रमाणे वाजवायचं, धा धी ना धा तीन ना, धा धी ना धा तीन ना. ओके, आता ही झाली गणपतीची आरती. आता विठ्ठलाची आरती कशी आहे? योगे 28 विटेवरी उभा. बघा, धा धी ना धा तीन ना, धा धी ना धा तीन ना, धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. तसंच शंकराची आरती सुद्धा त्याच लयीमध्ये म्हटली जाते. धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. तसंच दत्ताची आरती सुद्धा त्याच लयीमध्ये म्हटली जाते. त्यामुळे मी जास्त व्हिडिओ वाढवत नाही. कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त समजवण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.